हे का धुवून जाणार लवकर आणि वरचं
सध्या आमचं काम चालू होतं सावर्डे खुर्दमध्ये पेंटिंगचं. तर आता व्हिडिओ करतोय भरत मी चाललो होतो 10च्या दरम्यान. मगाशी एक थोडासा पाऊस पडून गेला, 2-3 दिवस पाऊस नव्हता, थोडासा पडून गेला आणि त्यानंतर रस्ता आमचा एक बनवायला चालू, आमचं गाव ते हनबरवाडीपर्यंत बनवायला चालू आहे. काय केलं, रस्ता खडी वगैरे टाकली आणि त्यामध्ये त्यावर माती टाकून ठेवली आहे त्यांनी आणि त्यानंतर ती गेलीच, परत आली नाही. त्यांना सांगितलं होतं की पावसाळ्यात इतकी वाईट अवस्था होणार आहे, तुम्ही त्यावर खड्या पुरवून नाही तर नॉर्मल खडी तरी टाकून दे हे करा, कारण त्यावर गाडी हे होणार नाही. कारण चिखलामध्ये जर गाडी ही केली ना स्लिप होते डायरेक्ट. आता आम्ही जवळपास 100 ते 200 मीटर अंतरावर आलो इथं आणि अडकून पडलो. तर गाडीच्या अवस्थामध्ये हे दोन फोटो बघा, हे फोटो दाखवतो ते आहेत. आता तिकडे गेला ते गाडी ते आहे ना, ते पण आता दुसऱ्या गावचे आहेत. तर तिथं तिने चालू, आता तिने कशी तरी चालू केली आहे चिखल काढून. मग तासभर झाला चिखल काढतात ते आणि तिने आता ती गाडी चालू करून गेलेत मला वाटतं. आणि थोड्या वेळ फक्त एक 50 मीटर अंतरावर गेल्या परत त्यांची तीच हालत होणार आहे, ते आता परत चिखल काढायला लागणार.
जायचं नाही गाडीवर.
आता आमच्या गावचं ठीक आहे, आता आम्ही गाडी लावली आहे इथं, तिथं गाडी लावून घरी चाललोय. गाडी पुढे पण जाईना मागं पण जाईना. आणि बाकी हे ठीक आहे, जर पेशंट जर आजारी असला तर त्याला न्यायचा कसा? आमच्याकडे विमान आणि प्लेन नाही हो. पेशंट जर आजारी पडला वगैरे सिरियस असला तर ह्या चिखलातनं गाडी जाणार कशी एवढी? मग त्यांना एकच आम्ही हे केले ते की विनंती केली की फक्त तुम्ही हड्याभरून किंवा खडी तरी टाका. परत आता ह्या पावसाचं स्टार्टिंग आहे, सुरुवात आहे आणि पुढं याची काय हालत होईल माहीत नाही. बाकी ना काय आहे?
काही याच्यावर ताबडतोब निर्णय घ्यायला पाहिजे की साधारण हे लोकांची जाण्याची परिस्थिती अवघड झालेली आहे. पेशंट जर झालं तर काय करायचं नेमकं, आम्ही काय विचार करणार? आणि लहान मुलं वगैरे आजारी आमच्याकडे दररोज असतात, त्याच्या आम्ही लोक 7 ते 8 लोक आता पडले, आतापर्यंत पडल्यात.
चप्पल पण आता
आणि याच्याविषयी काय करायचं, चप्पल सुद्धा सुद्धा सध्या चालत नाही आहे, अशी परिस्थिती झाली. आणि नुसती चिखलवरनं माती टाकून गेल्यात, तिकडं काय यांचा आता पता नाही. आणि सामान्य माणसानं काय करायचं? जर आम्हाला काय ते आता गरज असली तर आम्ही सोडा, आमचं सरळशहर कुठले काम नसतंय की सोडायला आम्हाला जावंच लागतंय, ते आम्ही काय करणार आता इथं घरी बसून?
आता इथे हे पडलेलं हे काय म्हशीचं शान नाही, ह्यो गाडीच्या टायरचा चिखल काढला हा सगळा ह्यो. मगाशी आम्ही दोघांनी बसून एवढा गाडीचा हा चिखल काढला ह्यो, एवढा इथं झाला आहे. आता हे बाजूला आम्ही हटवतो, पण गाडी आता आम्ही तिथं नेऊन पुढं बघितली चालवत जाती काय चालत वगैरे गाडी, तर तिथे आम्ही पुढे वगैरे नेऊन थोड्या अंतरावर लावली आहे गाडी तिथं. आता हे वाळल्याशिवाय मी गाडी नेऊच शकत नाही. आता जे दुसरे ते मगाशी ते होते ते मेंबर गेलेत, ते मला वाटते थोड्या वेळात ते काय मला वाटतं जाईत नाही, अजून 2-3 तास ते खाली जाणारच नाहीत, कारण चिखलच एवढा हे झाला आहे, हेच रबरबीत असा. हे आहेत आमच्या गावचे सर, शाळाहून 2 दिवस झाले असतील, बाकी त्यांना पुढचे महिने पण यायचे आहेत. आता ते गाडी इथेच लावतात, बाजूला त्यांनी सांगितलं आहे, चावी माझ्याकडे दिले, पर्यायच नाही आता त्यांना चालत जावं लागणार, सरवड्याला राहतात ते. त्यांना आता चालत जावं लागणार, कारण गाडीची अवस्थाच अशी आहे, स्टार्टिंगलाच अशी आहे. बाकी मग तिने मुलांना शिकवा यायचं की नाही. हा?
मी लावतो इथं कडेला कुठेतरी आता. हां, ठीक आहे, ठीक आहे, ओके. काय आता बोलू शकत नाही, जाऊ दे. गिअर मधनं काढूया. ये. टायर पूर्णपणे, टायर जे आहे लॉकच झालेलं आहे एकदम. गाडी पुढे पण जात नाही आणि मागे पण येत नाही.
मास्तरची गाडी आहे म्हणा.
आता उद्या शाळा बंद, पोरांना सुट्टीच ठेवायला पाहिजे. पोरांना सुट्टी द्यायला पाहिजे आता उद्या. चुकलं ते, मे महिन्याची सुट्टी की नाही पावसाळ्यात द्यायला पाहिजे होती आणि मे महिन्यामध्ये शाळा चालू ठेवायला पाहिजे होती. रस्ते आज हे आहे ना, आज सगळी डोकेवान आहेत आजकाल, डोकं लावून काम करतात टेक्निकनं वगैरे. त्यामुळे एकदम गाडी कशी सुपर फास्ट प्लेनसारखी पळते. तर हे पायामध्ये चपलं नसून हे चिखलाची पादुका आहे, चिखलाच्या.